ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. बातमी नाशिकमधली आहे. नाशिकमध्ये पालिका कर्मचाऱ्यांची मनमानी बघायला मिळालेली आहे. एकाच दुकानावर लागोपाठ कारवाई करण्यात आलेली आहे. कोरोनाच्या आड कर्मचाऱ्यांचा अजब कारभार बघायला मिळाला आहे. फर्निचरची दुकानं पालिकेच्या टार्गेटवर असल्याचं समजतंय. हताश दुकानदारांनी अखेर पोलिसात धाव घेतली आहे. नेमका हा काय प्रकार आहे जाणून घेऊया. अधिक माहिती या संदर्भातली आपल्या सोबत आपले प्रतिनिधी प्रशांत बाग आहेत सध्या. प्रशांत, हताश दुकानदारांनी अखेर पोलिसात धाव घेतल्याचा हा प्रकार समोर आलेला आहे. नेमका हा प्रकार काय आहे, सविस्तर त्याबद्दल काय सांगाल?
अजिंक्य, खरं कोरोना पार्श्वभूमीवर अनेक वेगळ्या प्रकारचे फंडे आणखीन फतवे नाशिकमध्ये निघताय. पालिका असो, पोलीस असो, वेगळ्या प्रकारे कारवाईसाठी रस्त्यावर उतरताय आणि अशाच प्रकारची एक हास्यास्पद कारवाई गेल्या काही दिवसामध्ये सातत्यानं होताना दिसतंय. ते एका फर्निचर मॉल दुकानाच्या बाहेर त्या दुकानदाराने जे काही त्याचं साहित्य बाहेर ठेवलं असतं ते सगळं उचलण्याचं काम पालिका कर्मचारी करतायत. अतिक्रमण मोहीम ही जर का सगळीकडेच राबवली तर ती तिला अतिक्रमण मोहीम म्हणता येते, पण जर का एकाच ठिकाणी जर का सातत्यानं कारवाई जर का करत असेल तर त्या कारवाई करणाऱ्या अधिकारी आणि पालिकेच्या कर्मचाऱ्यांविरुद्ध शंका नक्कीच प्रदर्शित होते. अशा प्रकारे दुकानाच्या बाहेर जर का सामान असेल तर त्याला पाच हजार रुपये, दहा हजार रुपये दंडाची आकारणी आहे. पण अवघ्या दहा हजार रुपयाचं असलेलं सामान उचलल्यानंतर सुद्धा पन्नास हजार रुपये जबरी दंडाची कारवाई केली जाते. दुकानदार हताश आहे, दुकानदार निराश आहे आणि नेमकी अशा प्रकारची कारवाई जर का तुम्ही करत असाल तर आम्ही जगायचं कसं हा प्रश्न ते वारंवार उपस्थित करताय. त्यांच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर द्यायला पालिकेचे कर्मचारी बोलत नाही, प्रसार माध्यमांशी बोलायला तयार नाहीये आणि हे सगळे व्हिज्युअल्स हे आता व्हायरल व्हायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत बाजारपेठमध्ये दुकानदारांमध्ये सुद्धा संताप होतोय. व्यापारी संघटना सुद्धा म्हणते की नेमका आम्ही व्यवसाय करायचा तरी कसा. एक तर कोरोनाच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षभरापासून सगळे धंदे तुटलेले आहेत, देशोधडीला लागले, आम्ही आर्थिक फटके बसले आहेत आणि अशा प्रकारे कारवाई जर का केली जात असेल आणि ती फक्त एकाच ठिकाणी द्वेषबुद्धीने हेतुपुरस्सर केली जात असेल तर ती कितपत योग्य आहे.
हा
अखेर दुकानदारांनी पोलिसात धाव घेतली आहे, तक्रार अर्ज दाखल केलाय. अजूनपर्यंत गुन्हा जरी दाखल झाला नसला तरी नेमकं या विषयाचा तोडगा निघणं सगळ्यात महत्वाचं आहे, कारण अशा प्रकारची कारवाई ही द्वेषबुद्धीने जर का होत असेल तर ती अयोग्य आहे असं ठाम मत व्यापारी संघटना एकत्रित होऊन व्यक्त करताय. आणि नेमकं याच्यातलाच समन्वयाचा निर्णय राखून निर्णय घेतला तर त्या दुकानदारांना सुद्धा दिलासा मिळेल आणि खऱ्या अर्थाने जर का आपण कारवाई करत असू तर ती सगळ्यांवरच का नाही करत हा प्रश्न अनुत्तरित राहतोय.
हा
अजिंक्य.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर.